काय मग कसे आहात सगळेजण? तर आज बऱ्याच दिवसांनी रेसिपी करते बरं का. तर वांग्याची करी, brinjal curry करूया आपण. चला मग सुरुवात करूया. तर इथं मी काय केले बघा, पहिल्यांदा सगळ्यात वांगी घेतलेली आहेत आणि त्याचा जो मागचा देठ असतो ना तो अर्ध्यातनं कापून टाकला आणि साईडचा जे त्याचा पाला असतो ना तो पण काढला, काटे वगैरे असतात ना त्याला ते, आणि मधून असे दोन भाग करायचे आणि मस्तपैकी पाण्यात टाकून द्यायची. अशी सगळी वांगी मी करून घेतली. सगळी म्हणजे पाचच आहेत, मस्त आणलेली होती शेतातनं यांनी. चला, आणि ताज्या वांग्यांची चव काय वेगळीच असते, म्हणजे त्या काय त्याला त्याचा स्वाद कशालाच येऊ शकत नाही. तर आता इथे मस्तपैकी कांदा बारीकसा चिरून घेते बघा. तर कांदा चिरायचा म्हणजे डोळ्याला पाण्याची धार, मला तर हमखास येतेच. ॲलर्जी आहे का काय काय माहिती, पण हे करावंच लागतं आपल्याला. आता खायचं म्हणल्यावर, करायचं म्हणल्यावर हे सुद्धा सहन करावंच लागतं. तर कांदा चिरून झाला, चांगला मोठा कांदा चिरला बरं का, छान लागतो. आणि आता काय नाही, खोबरं घेतलेलं आहे, हे सुकं खोबरं असतं ना, तर ते असं बारीक चिरून घेते. आणि आता हा लसूण पण मी आधी सोलून ठेवलेला बरं का. लसूण तर काय महाग आहे, नव्वद रुपये अर्धा किलोनं आणलेला होता. तर हा लसूण, खोबरं आणि थोडीशी कसुरी मेथी हातावरती चुरून मिक्सरच्या भांड्यातनं फिरवून घेते, मस्तपैकी त्याची पेस्ट होईल. आता कढई ठेवली तापत आणि तेलही तापलं. तेल तापल्यानंतर फोडणी करूया. फोडणीमध्ये काय मोहरी, मोहरी तडतडली की छान कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. तर मी ते थोडंसं फास्ट केलं आहे बरं का, म्हणजे नाहीतर तुम्हाला पण बोर नको वाटायला. त्यामुळे कांदा परतून झाला की आपलं ही जी पेस्ट बनवली ती सुद्धा ॲड करून टाकूया आणि मस्त एक अर्धा मिनिट परतलं की मस्त असा वास सुटतो अख्ख्या घरामध्ये. आर्या तर विचारतच आली की आई तू आज कशाची भाजी करते. त्यानंतर इथे कढीपत्ता हा सुद्धा ताजाच, आमच्या वहिनींच्या इथे झाड आहे कढीपत्त्याचं, तोडून आणला. त्यानंतर इथे मसाले घातले बघा, कोणते कोणते, तर हिंग आहे, त्यानंतर आपला कांदा मसाला घरचा जो असतो ना तो आहे, गोडा मसाला आहे, हळद आहे. हे सगळं मिक्स केलं, काहीतरी वेगळं म्हणून एका पळीवर असं घेतलं आणि टाकलेलं आहे. त्यानंतर ते सुद्धा परतलं अर्धा मिनिट आणि सगळी वांगी ह्याच्यामध्ये टाकून दिली. आता ही सुद्धा एक अर्धा मिनिट छान अशी परतायची अशी या मसाल्यासोबत. अजून थोडंसं तिखट घातलं, कारण यांना तिखट लागतं, नाहीतर म्हणतात काय केलं आहे मिळमिळीत, असं म्हणायला नको, सगळ्यांनाच तिखट लागतं. त्यामुळे मग केलं आहे आणि मुलंसुद्धा खातात. मीठ घातलं वरून मस्तपैकी आणि दिलं परतून मस्तपैकी अजून एक अर्धा मिनिटभर. काय मस्त वास सुटलेला खरंच की मला पण खूप भारी वाटलं खायला. पण माझा उपवास होता गुरुवार, त्यामुळे मला काही खाता आलेलं नाही. संध्याकाळी मी खाणार, मला भाजी आवर्जून मी ठेवलेली होती.
तर आता मी थोडंसं पाणी टाकलं, किंचितसं टाकलेलं, दोन पळी तुम्ही पाहिलं, आणि पाच मिनटं वाफवलं. त्यानंतर मग शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर असं टाकून पुन्हा एक अर्धा मिनिट परतायचं. आणि मग याच्यात आता जर तुम्हाला हे असंच खायचं असेल तर तुम्ही अजून एकदा वाफ काढू शकता, पण मला थोडंसं असं म्हणजे थोडंसं पातळ हवं होतं म्हणून थोडंसंच पाणी घातलं मी आणि पुन्हा एकदा पाच ते सात मिनिट वाफ काढली. तर बघा इथे मी पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तसंच नुसतं मसाला वांगा म्हणून खाऊ शकता किंवा हे अशा प्रकारे करीसुद्धा करीचा लुक त्याला देऊ शकता. तर बघा इथे मस्तपैकी करीमधली वांगी म्हणजे brinjal curry सुद्धा आपण ह्याला म्हणू शकतो आणि मस्त आपली रेसिपी तयार आहे.